नमस्कार सगळ्यांना, मी तुमच्यासाठी रोज रोज छान छान नवीन नवीन आणि अगदी झटपट तयार होणाऱ्या रेसिपी घेऊन येत असते. तर तसंच मी आज तुमच्यासाठी चटपटीत अशी मिरचीची रेसिपी घेऊन आलेली आहे. मसाला मिरची आहे, अगदी झटपट तयार होते आणि जेवणाबरोबर खाण्यासाठी तर परफेक्ट आहे. एक चपातीऐवजी दोन चपाती तर तुम्ही नक्कीच खाल. तर मी इथे ज्या कमी तिखटाच्या मोठ्या मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहे. मधून अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे. हवं असेल ना तर तुम्ही यातल्या बियासुद्धा काढू शकता, पण मी यातल्या बिया काढल्या नाही आहे, कारण ऑलरेडी ह्या मिरच्या कमी तिखटाच्या असतात, त्यामुळे मी यातल्या बिया काढलेल्या नाही आहे. त्यानंतर आता आपण इथे एक मसाला बनवूयात. तर वाटीमध्ये मी एक चम्मच तिखट घेतलेलं आहे, अर्धा चम्मच हळद घेऊयात, एक चम्मच धना पावडर आणि त्याचबरोबर एक चम्मच जिरे पावडर टाकायची. इथे मी एक चम्मच आमचूर पावडरसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकूया आणि मी इथे एक चिमूटभर इतकी हिंगसुद्धा घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. बघू शकता अगदी चटपटीत हा मसाला आहे. आणि त्यानंतर आता तवा गरम करून घेऊयात आणि तव्यावर एक चम्मच इतका आपण तेल टाकूया आणि तेल गरम झालं की आपण यात मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. आणि ह्या मिरच्या आपल्याला एक दोन तीन मिनटं छान फ्राय करून घ्यायच्या आहे. दोन्ही साईडनी अलटून पलटून ह्या मिरच्या आपल्याला फ्राय करायच्या आहे. एकदम कमी गॅसवर फ्राय करायच्या, नाहीतर ह्या मिरच्या जळू शकतात, त्यामुळे गॅस कमीच ठेवायच्या आणि कमी गॅसवर आपल्याला ह्या मिरच्या छान दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायच्या. आणि ह्या छान फ्राय झाल्या की यावर आपण टाकूया आपण तयार करून घेतलेला मसाला आणि त्याचबरोबर एक चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि परत हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक दोन तीन मिनटं आपल्याला ह्या मिरच्या या मसाल्यांमध्ये छान मिक्स करायच्या आहे. आणि बघू शकता मस्त अशा आपल्या चटपटीत मिरच्या तयार झालेल्या आहे. बिलकुलही वेळ लागला नाही, एक दोन तीन मिनटात आपल्या मिरच्या छान तयार झालेल्या आहे. जेवणाबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा, कुणाबरोबर जरी खाल्लं ना तर फार टेस्टी लागतात. एक चपातीऐवजी आपण दोन चपाती तर नक्कीच खाऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.